आज जे विटेकर साहेब प्रयत्न करत होते बोर्डीकर करत होते धोनीकर साहेब करत होते त्या तिघांचे मी मनापासून अभिनंदन करतो की कर। त्यांची त्यांची जागा मला तिने दिली मी आपल्याला सांगू इच्छितो की एक दोन आत विटेकरला देखील ती दे खुर्ची मिळेल एवढा मी शब्द राजेश विटेकरांना संधी चांगली आहे आज मी विटेकर साहेब असेल बी जे पीचे नेते शिवसेनेचे आर पी आय चे नेत्यांना सांगू इच्छितो की मी तुमचं एक घेतलं विठेकर मी सत्तावीस सत्तेचाळीस ठिकाणी तुम्हाला मदत करतो सत्तेचाळीस ठिकाणी मी तुम्हाला मदत करतो माझ्या आपल्याला विनंती आहे की मी पक्ष म्हणून या चार राज्यात मला मान्यता मिळाली गेली चाळीस वर्ष मी घरी गेलो राहिलो घर नाही दार नाही संसार नाही बायका नाही तर मी चालू देऊ ते साहेब नाही कारण मला सांगितलं की बरेच उपरा आहे आहे माझी विनंती आहे मी एका देशाचं नेतृत्व करतो एका पक्षाचं नेतृत्व करतो मला उलट संधी वाटली मी रात्री येताना दोन वाजून दहा मिनटांनी मी जालन्याच्या समृद्धी मार्गावरून उतरलो परत नांदेडला देखील समृद्धी मार्ग येतोय पण विटेकर साहेब परभणीच समृद्धी मार्ग काय असतो म्हणून मला जेवढा विकास करण्यासाठी जेवढा वेळ येत आहे मी एका पक्षाचा अध्यक्ष आहे नॅशनल लीडरमध्ये मी बसू शकतो मोदी साहेबाला विनंती करू शकतो आजीदादाला विनंती करू शकतो एकनाथ शिंदेंना विनंती करू शकतो माझी आपल्याला विनंती आहे की विकासाच्या मुद्द्यावर मी इलेक्शन नेमणार आहे मी वेल क्वालिफाईड आहे मला सतरा भाषा येतात सतरा भाषा सत्तावीस राज्यामध्ये कमी अधिक प्रमाणात माझं संघटन आहे चार नगरपालिका माझ्या गुजरातला आहे परभणीत माझा एक आमदार आहे रत्नागिरी मुंबईकर मी हे नम्रपणे का सांगतो आहे ते सारं बनवायला एका दिवसात होत नाही डेडिकेशन डेव्होशन आणि लागतं त्या माध्यमातून हे उभा केलेला आहे परंतु या तिघांचंच मी आभार का मानलं राजेश विटेकरच्या तोंडातला घास काढला असं काही लोकांना वाटलं विचार आहे बरोबर आहे पण मी त्यांची माफी मागेन बोर्डीकर साहेबांचा सा देखील क्रेम होता बरोबर हो साहेब बी जे पीचा नंतर लोणीकर लो, साहेब देखील माझे मी आमचे वडील आलेच आहेत ते मंत्रिमंडळातील आणि ते होतो त्यांचा बी क्लेम होता पण ज्यावेळेस हा प्र निर्णय झाला त्यावेळेस दिल्लीमध्ये अमित शहाच्या देखत झाला मी म्हणतोय असं नाही साहेब एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा शिकाल अजितदाबाज बसतो त्यावेळेस त्यांनी सांगितलं की महादेव जानकरांना आपण एक शीट देऊया आणि मी माझ्या चिन्हावर लढणार आहे पण मी सांगतोय म्हणजे तुम्ही मला आग्रह केला परंतु मी जे झोपडं बांधलेलं आहे छोटं तुमच्या आधारानं तुमचं बंगला आहे तिघांचं महाल शिंदे साहेबांचा विटेकर साहेबांचा बा राम भर तुमचा तर माझी झोपडी आहे झोपडीतून महाल व्हावा हे माझे अपेक्षा मी आलो आहे तुमचा मला आधार पाहिजे आणि मला पैसा कमवण्यासाठी मी नाहीत आलो बिलकुल नाही रेल्वे स्टेशनवर देखील झोपवू शकतो आणि तुम्हाला आता माझी प्रचार यात्रा कळत आजच मी विजयकर साहेब तुमच्या इथं असेल नाही तर मी कुठंतरी नाणेकाच्या मळ्यात वस्तीवर तुम कमाला थांबणार आहे मी काय काय करणार म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे विकासाच्या दृष्टीनं माझ्या जे जे होईल बारामतीला पवारसाहेबांच्या माध्यमातून काही डेव्हलपमेंट झालेली आहे रायबरेलीला सोनिया गांधीच्या माध्यमातून झालेला आहे आणि गांधीनगर आणि वाराणसीला मोदी साहेबांनी केल्या त्याच धर्तीला परभणी नेऊन ठेवण्याचा मी ने प्रयत्न करेन एवढं माहिती नाही पैसा पैसा काय नाही परंतु हे कसं करता येईल कसं दिल्लीतून सर्वात जास्त बजेट येईल नांदेडचा विकास लातूरचा विकास संभाजीनगरचा जालन्याचाही विकास होतो परभणीच कामाग्राची काय का करणार आहे विटेकर साहेब ह्याचा अभ्यास आपण सर्वांनी मंडळींनी केला पाहिजे तुमच्या सर्वांची मला गरज आहे मी जिंकण्यासाठी आलो आहे तुमचा आशीर्वादाची गरज आहे मला त्यासाठी पण माझी आपल्याला अपेक्षा आहे की हे जिल्हा जगात परभणी जर्मनी आणि महारा भारतात परभणी कशी परभणी मोठी होईल हा दिसलेला प्रयत्न करीत हे काही इंजिनिअरिंग कॉलेज नाही मेडिकलचा पाय आत्ताच झालेला आहे मेडिकलचा होताना देखील माझ्या मी त्या मिटिंगला होतो तिथलं डॉ माझे आमदार गवाने साहेब होते सारे तुमचे प्रतिनिधी होते इव्हन बड्डू जाधवसाहेबसुद्धा सुद्धा होते सारे आमदार वगैरे होते त्या मिटिंगला मी होतो मंत्री असता पण तो परभणीलाच मेडिकल कॉलेज का झालं आहे म्हणून माझी आपल्याला अपेक्षा आहे की मी ह्या माध्यमातून उभा राहतोय आज वेळ कमी आहे एक्केचाळीस दिवससुद्धा मिळाले नाहीत आपल्याला मग एकतीस दिवससुद्धा बाकी आहेत आपल्याला साऱ्या ठिकाणी पोचायचं आहे आम्हाला त्यामुळं आपण सर्व मंडळींनी आम्हाला सहकार्य करावं आर पी आयचं असेल पी ए पीपल्स रिपब्लिकन पार्टी असेल भारतीय जनता पार्टी असेल शिवसेना शिंदे साहेब किंवा राष्ट्रवादी तर आम्हाला पोटातच घेतले त्यामुळे राजेश पेटेकरची जिम्मेदारी आहे धन मन धन लावून काय करायचं आहे की निवडून त्यांनी दिल्लीला पाठवायचं आहे विशेष म्हणजे तिने दत्त घेतलेलं आहे आम्हाला आणि भाजप माझी विनंती आहे तुमचे संघटन मंत्री आहे तुम्हाला पंतप्रधान व्हायचं आहे माझं मत पाहिजे करायचं त्यामुळं भाजप हे आहे म्हणून माझीच मला विनंती की तुम्ही सर्वांनी मिळून माझ्यासारख्या माणसाला परकाव करणार मोदी साहेब गांधीनगरचे आहेत वाराणसी निवडून आले ना राहुल गांधी वायनाडला निवडून आलेला पण मी राज्यातलाच आहे ना आणि परभणी जिल्ह्यातल्या कुठल्या गावात गेलो नाही त्याचं नाव सांगा चाळीस वर्षात कुठलं गाव कुठलं गाव कुठं किती किलोमीटर <laughs> आहे राजेश विटेकरांची सासवडी कुठली ती सांगू का मी म्हणजे कुठलं गाव कुठं आहे त्याचं देखील मी सांगू त्यामुळं असा कुठतरी काय बैकवण्याचा प्रयत्न होतो याचा माझी त्यांनाही परिवार देखील ते मी सक्षम आहेत चांगले आहेत ते माझे मित्रच आहे त्यांनाही माझ्या शुभेच्छा आहेत त्याबद्दल आपल्याला वैयक्तिक हिवेदावे करायची काही गरज नाही आणि लहान काकाने सांगितलं की बाबा हे आम्ही राष्ट्रात जो समाज राहतो त्या राष्ट्रीय समाज पक्षाचा पक्ष मी ओबीसीचा आहे का मराठ्याचा आहे का द्रजीचा आहे का मुसलमान आहे का ब्राह्मण आहे असं माझ्यात काय अर्थ नाही सर्वांनी एकत्र आलो तरच विकास होणार आहे एकटा माणूस काहीच करू शकणार नाही म्हणून हो माझी तुम्हाला विनंती आज तुम्ही आशीर्वाद देण्यासाठी मला खंडिरा राहावं हो। मी आपल्या योजना पूर्ण करण्यासाठी मी कटिबद्ध राहील सर्व साथीनं माहितीच्या युतीच्या माध्यमातून साथ मिळावी हे सर्व युतीच्या एका वेळेस कुठतरी समन्वय आमच्या साहेबाकडून आमच्याकडून कुठतरी येईल एखाद्याचं नाव राहील त्यामुळं नाराजी मी आत्ताच माफी मागतो तुमची सर्व नेते मंडळांची की कुठं काय होत असेल तर म्हणून राजेजी राजेश विटीकर तुम्हीच समन्वय घेऊन टाका तुम्ही मंडळीने हे करण्याचं काम करावं आणि आपण सर्वांनी सव्वीस सव्वीस एप्रिलपर्यंत कसं मतदानाच्या दिवसापर्यंत आपल्याला पोलिंग टू पोलिंग बूथ टू बूथ मीही प्रयत्न करीन आपण मंडळीने करावा असा आशीर्वाद बापूर आपली रजा घेतो साऱ्या पत्रकारांचा आभार मानतो थँक्यू